हे belgundi गावच्या जीवन शापूरकरनं chartardaccountant परीक्षा उत्तीर्ण होऊन दाखवून दिलेला आहे. chartardaccountant परीक्षा ही एक देशामधल्या ज्या जेवढ्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत त्या परीक्षांपैकी सर्वात कठीण मानली जाणारी परीक्षा आहे. बेळगुंदीसारख्या एका छोट्याशा गावामधून पी you see one ते डिग्रीपर्यंत पार्ट टाईम व्यवसाय करत शिकत शिकत त्याने एका शेतकरी आणि गरीब कुटुंबामधून हे यश मिळवलेलं आहे. आम्ही नेमकं त्याने हे यश कसं मिळवलेलं आहे जीवन शापूरकरशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. अ, जीवन, अ, बेळगाव लाईव्हकडून तुला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुला chartardaccountant परीक्षा पास केलेली आहे, तर अ, तुला यश हे कसं मिळालं, काय मेहनत केलास तू, कशा पद्धतीनं?
धन्यवाद. ॲक्च्युली माझं नाव जीवनू रामलिंग शहापूरकर, मी बेळगुंदीचा. माझं प्राथमिक आणि माध्यमिक अ, जे शिक्षण आहे ते दहावीपर्यंतचं ते बे सरकारी शाळेमधून प्रायमरीमधून झालेलं आहे आणि belgundi हायस्कूलमधूनच झालेलं आहे. त्याच्यानंतर मी अ, आम्ही ॲक्च्युली माझे माझे वडील ॲक्च्युली शेतकरी आहेत, शेतकरी होते, शेतकरी झाले. त्याच्यानंतर दोन हजार दहा साली मी माझी दहावी संपली, पी you see first इयरला होतो त्यावेळी त्यांचं एक्सपायर झाले किंवा वडील निधन झालं त्यावेळी. त्यावेळी आमचं एकदम म्हणजे परिस्थिती एकदम शिकायची अशी नव्हती. आम्ही चौघे भाऊ असल्यामुळे अ, खरंच स सगळे चौघं आम्ही पण हुशार, त्यामुळे वडिलांना कुणाला शेतीमध्ये थांबवायचं, कुणाला पुढे शिकवायचं हा पण प्रश्न खूप मोठा होता. त्यामुळे त्यांनी शेती विकायचं असलं तरी विकूया आपण, खरं पुढं शिकूयाच मुलांना, असं त्यांचं एक ध्येय होतं. परंतु काही हे, कारणामुळे त्यांचं निधन झालं. त्याच्यानंतर आम्ही अ, आमचे प्रयत्न सोडले नाही, आम्ही कंटिन्यू ठेवलो. त्यांच्यानंतर पी you see मग अकरावी बारावी म- माझं ह्याच्यामध्ये झालं, मराठा मंडळ कॉलेजमध्ये झालं आणि बी बी कॉमपर्यंतचे शिक्षण पण याला मराठा मंडळात झालेलं आहे. ते ॲक्च्युली त्या काळामध्ये बी बी कॉमपर्यंत तरी माझ्या आमचे अ, खूप त्रास झालेले आहे किंवा आम्ही कठीण परिस्थितीतून एकदम गेलेलो आहेत. तेव्हा माझा भाऊसुद्धा एक सायन्स पास झा फ P U C first year pass झाला होता, परंतु त्याला अ, पुढचे बारावीचे पैसे फी फीस भरायचे नव नव्हते, त्यामुळे त्याने एक दोन वर्ष गॅप सोडला आणि पुढच्या वर्षी गॅप ठेवून मग दुसऱ्या वर्षी फीज भरून सायकलवरून जाऊन वगैरे त्यांना साय पास झाला तो. आणि मी सुद्धा आम्ही जेव्हा दोन महिन्याची सुट्टी वगैरे असे त्या त्या काळामध्ये कुठं गवंडी काम असेल किंवा ग्लोबल म्हणून आमची कंपनी आहे गावामध्ये तिथं असेल किंवा अ, शेतामधली भाजी असेल ती भाजी पण विकलेली आहे मी रोडवर इथं बसून.
भाजी विकण्यास.
त्यामुळे अ, काय काम मिळेल ते करत आम्ही अ, सगळे भाऊ शिकलेले आहेत. माझा अनेक भाऊ तो अ, कॉमर्सच बारा बारावीला मराठा मंडळात फर्स्ट नंब फर्स्ट नंबर घेतला. त्याच्यानंतर त्याला पण बी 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 ए हे करायचं होतं, परंतु त्याला पण इथं बेळगावला फी फीज भरायसाठी पैसे नव्हतेच.
तुम्ही एकदम कठीण परिस्थितीमधून, एकदम संघर्षामधून मेहनत करून अ, एवढं यश मिळालेलं आहे.
हां.
जीवन, मला सांग की ही परीक्षा खूप कठीण असते, कठीण मानली जाते, तर अभ्यास कसा केलास तू अ, शेवट शेवट फायनल करते वेळी? कारण सगळे लोक बघणार तुला, अनेक लोक चार्टर्ड अकाउंटंट जे होऊ इच्छितात बघणार तुला, अनेक लोक चार्टर्ड अकाउंटंट जे होऊ इच्छितात त्यांना तुझा तुला ऐक तुझ्याकडून ऐकायचं की तू अभ्यास कसा केलास?
अभ्यास ॲक्च्युली म्हटला तर मी बी कॉम नंतर पुण्याला एक ती तीन वर्ष केलो, म्हणजे एक I C W C M A म्हणून कोर्स आहे तो कंप्लीट केला. त्याच्या तिथं पण आता म्हणजे व- वडील वारल्यानंतर माझा भाऊ एक म्हणजे इंडियन नेव्हीमध्ये गेला. त्याच्यानंतर थोडी परिस्थिती आमची सुधारित झाली.
तू अभ्यास किती तास करत होता दिवसातून?
मग त्याच्यानंतर तिकडं पण आम्ही खूप मेहनत करून, माझा मित्र एक होता, कमीत कमी एक चौदा तास तरी आम्ही बारा ते चौदा तास कंटिन्यू स्टडी करायचो. त्याच्यानंतर तिथं कंप्लीट झालं. दोन हजार अठरामध्ये माझं सी एम ए कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मला आणि शिकायचं मला इच्छा होतीच, त्यामुळे मी त्याच्यानंतरसुद्धा मग सी एला ॲडमिशन दोन हजार एकोणीसला घेतलं. त्याच्यानंतर इंटर मी पुण्यालाच कंप्लीट करून इथं बेळगावला आलो. त्याच्यानंतर ह्याला कसं आहे, स्टडी म्हटला तर याला जास्त फीज वगैरे असं जास्त लागत नाही किंवा पैसे जास्त लागत नाही, परंतु मेहनत खूप लागते, अभ्यास करावा लागते. कमीत कमी एक दहा ते बारा तास डेली कंटिन्यू स्टडी ठेवलं सातत्यानं तर पास होणं शक्य आहे. आणि अजून आमच्या गावामध्ये पण खूप मुलं अशी हुशार आहेत, ती करू शकतात, परंतु कुणाला मार्गदर्शन भेटत नाही. आम्हाला सुद्धा मार्गदर्शन न भेटल्यामुळे खूप आमचं ले उशीर झाला आहे सक्सेस यायला. ह्याच ह्याच्या आधी
बेळगाव तालुक्यामध्ये, बेळगाव जिल्ह्यामध्ये अ, अनेक ज- यु- युवक आहेत जे सी ए व्हायचं स्वप्न बघ- पाहत आहेत, त्यांच्यासाठी काय संदेश देशील तू?
संदेश म्हटला तर ही परीक्षा ॲक्च्युली कुणाला इथं काही रिझर्वेशन नाही किंवा कुणाचं काही आरक्षण नाही, काही काय नाही. इथं काय मेहनत कराल तर सगळं फळ मिळणारच इथं. त्यामुळे जे ॲक्च्युली गावागावामध्ये पण खूप मुलं हुशार आहेत, त्यांना फक्त योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजेत आणि त्यांनी जर प्रयत्न करून जर व्यवस्थित स्टडी चांगलं केलं तर त्यांना यश हे मिळणारच. आणि सी ए परीक्षा असं काय एकदमच असं हे नाही की करू शकत नाही. त्यामुळे आपली जर मेहनत असेल आणि आपली चिकाटी जिद्द असेल तर कोणीही करू शकतो, असं काही हे नाही.
नक्कीच चिकाटीने जिद्द असेल तर अ, कोणतंही यश मिळू शकतंय.
हो होय होय, धन्यवाद आयुष्यासाठी.
धन्यवाद अ, जीवन, तुला पुढच्या आयुष्यासाठी, वाटचालीसाठी.
हो, ओके ओके.
अ, तर अ, हा होता जीवन शापूरकर. हे यश मराठी माध्यमाचं आहे. प्रायमरी आणि हायस्कूल मराठी माध्यमातून शिकून chartered accountant exam pass होऊ शकते हे जीवनना दाखवून दिलेलं आहे. आकाश चौगुले यांनी U P S C pass केली, ते belgundi गावचे होते. आकाश चौ चौगुलेनंतर जीवन शापूरकर हे पहिले युवक आहेत आपल्या belgundi, त्यांच्या belgundi गावचे. त्यांनी belgundi गावचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. Belgaum Liveच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट्स, बातम्या आम्ही देतच राहू, पाहत राहा. घ्या घ्या घ्या, दोन शब्द बोला तुम्ही.